गुढीपाडवा आणि सोशल मीडियावरील चुकीची माहिती.
आदरणीय श्रोते हो,
आज मी तुमच्यासमोर एका महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी उभा आहे. सध्या सोशल मीडियावर गुढीपाडव्याच्या इतिहासासंदर्भात एक संदेश फिरत आहे. या संदेशात अनेक ऐतिहासिक तथ्ये चुकीच्या पद्धतीने सादर केली जात आहेत आणि समाजामध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामुळे या दाव्यांची सत्यता तपासणे आणि योग्य माहिती सर्वांपर्यंत पोहोचवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या संदेशानुसार असा दावा केला जात आहे की गुढीपाडव्याचा इतिहास छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर सुरू झाला. मात्र हा दावा पूर्णपणे निराधार आहे. ऐतिहासिक दाखल्यांनुसार गुढीपाडव्याचा उल्लेख अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये आणि लोककथांमध्ये आढळतो. हा सण फार पूर्वीपासून वसंत ऋतूच्या आगमनाचे आणि नवीन वर्षाचं स्वागत म्हणून साजरा केला जातो. रामाने रावणाचा वध करून अयोध्येत परतल्यानंतर लोकांनी गुढ्या उभारून स्वागत केले. ही कथा जरी उत्तर भारतात प्रचलित नसली तरी महाराष्ट्रात ती अनेक पिढ्यांपासून सांगितली जाते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची हत्या आणि त्यामध्ये ब्राह्मणांचा कथित सहभाग. हे सत्य आहे की औरंगजेबाने संभाजी महाराजांना हालहाल करून मारले, परंतु त्यांच्या हत्येसाठी केवळ ब्राह्मण जबाबदार होते आणि त्यांनी आनंद व्यक्त केला, या दाव्याला कोणताही ऐतिहासिक आधार नाही. त्या काळात अनेक जातीय आणि धार्मिक गटातील लोक राजेशाहीच्या विरोधात किंवा बाजूने होते. त्यामुळे केवळ एका विशिष्ट समुदायाला यासाठी दोषी ठरवणे हे अन्यायकारक आहे. या संदेशात असाही दावा केला जातो की Gudhi हे केवळ ब्राह्मणांच्या विजयाचे प्रतीक आहे आणि ते मराठा व बहुजन समाजाला गुलाम बनवण्याचे स्मरण करून देते. हा दावाही वस्तुस्थितीला धरून नाही. Gudhi हे नवीन वर्षाच्या आणि समृद्धीच्या आगमनाचे प्रतीक आहे. ते नकारात्मकतेवर सकारात्मकतेच्या विजयाचे प्रतीक म्हणून पाहिले जाते. गुढीतील वस्तूंच्या अर्थाबद्दलही चुकीच्या कल्पना पसरवल्या जात आहेत. घट उलटा ठेवणे हे संभाजी महाराजांच्या कापलेल्या डोक्याचे प्रतीक आहे. बांबूचा वापर प्रेतासाठी करतात. कोरे कापड आणि लिंबाची पाने प्रेतासाठी वापरली जातात. हे सर्व दावे पूर्णपणे निराधार आहेत. प्रत्येक वस्तूचे सांस्कृतिक आणि पारंपरिक महत्त्व वेगळे आहे आणि ते शुभ मानले जाते. उदाहरणार्थ, लिंबाची पाने आरोग्य आणि शुद्धतेचे प्रतीक आहेत. शेवटी, गुढीपाडवा हा सण केवळ महाराष्ट्रात साजरा केला जातो हा दावाही चुकीचा आहे. वेगवेगळ्या नावांनी आणि थोड्याफार फरकाने हा सण भारतातील अनेक राज्यांमध्ये साजरा केला जातो. आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये उगादी, कर्नाटकात युगादी, तर उत्तर भारतात चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी याची सुरुवात होते आणि ध्वजारोहण केले जाते. या संदर्भात अधिक माहिती देताना हे नमूद करणे महत्त्वाचे आहे की इ.स. 1278च्या आसपास पंडित म्हाइंभट सराळेकर यांच्या लीळा चरित्रात Gudhi उभारल्याचा स्पष्ट उल्लेख आहे. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत जनाबाई आणि संत चोखामेळा यांच्या लेखनातही गुढीचे उल्लेख आढळतात. संत चोखोबा तर टाळी वाजवावी Gudhi उभारावी, वाट हे चालावी पंढरीची असे म्हणत गुढीला आध्यात्मिक आणि भक्तिमार्गाशी जोडतात. 16व्या शतकातील संत एकनाथांनीही आपल्या काव्यात गुढीचे अनेक सकारात्मक अर्थांनी वर्णन केले आहे. या सर्व ऐतिहासिक आणि साहित्यिक उल्लेखांवरून हे स्पष्ट होते की गुढीपाडव्याची परंपरा अत्यंत प्राचीन आहे आणि ती केवळ एका विशिष्ट घटनेशी जोडलेली नाही.
निष्कर्ष:
या सर्व तथ्यांवरून हे स्पष्ट होते की सोशल मीडियावर पसरवला जाणारा हा संदेश समाजात जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने तयार करण्यात आला आहे. ऐतिहासिक तथ्यांची चुकीची मांडणी करून लोकांमध्ये गैरसमज निर्माण करणे योग्य नाही. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे आपल्या सर्वांचे आदर्श आहेत आणि त्यांच्या बलिदानाचा आदर करणे हे आपले कर्तव्य आहे. मात्र कोणत्याही एका विशिष्ट सणाला त्यांच्या दुःखाशी जोडून त्याचा चुकीचा अर्थ लावणे योग्य नाही. त्यामुळे यावर्षी Gudhi उभारायची की नाही हा ज्याचा त्याचा वैयक्तिक निर्णय असेल. मात्र केवळ या संदेशातील चुकीच्या माहितीवर आधारित निर्णय घेणे योग्य नाही. आपल्या सणांचे महत्त्व आणि त्यामागची सकारात्मकता समजून घेणे अधिक महत्त्वाचे आहे. आपल्या समृद्ध सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरांचा आदर करणे आणि त्या जतन करणे हे आपले कर्तव्य आहे. गुढीपाडवा हा सण नकारात्मकतेला दूर सारून सकारात्मकता आणि नवचैतन्य आणणारा सण आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतले पाहिजे.
धन्यवाद.